रटा कर रटा कर तू हरि ओम तत्सत, गीता का महामंत्र हरि ओम तत्सत. नाथों का जो नाथ हरि ओम तत्सत, न तू है न मैं हूँ है हरि ओम तत्सत. रटा कर रटा कर तू हरि ओम तत्सत, तू हरि ओम तत्सत है हरि ओम तत्सत.
हरिओम तत्सत या भक्तराज माऊलींच्या महामंत्राचा अनुभव मी श्रीकांत पंडित, राहणे नाशिक, सादर करीत आहे. सतत भ्रमंती करणारे भक्तराज महाराज स्वतः चालते बोलते तीर्थ आहेत. अनंत आनंदाचा हा चिरप्रवासी वर्षानुवर्षे आपल्या भक्तांसाठी अखंड भ्रमण करतो आहे. पण ही भ्रमंती केवळ त्या एकट्या स्थानापुरती नसते, तर भक्त कुठेही असो, बाबा त्याचे त्रिताप हरण करणार, त्याला संकटातून बाहेर काढणार. बाबा वाऱ्यासंगे वाऱ्यासारखे भटकले आहेत. ती भ्रमंती आजही सुरूच आहे. हो, हे सत्य आहे. प्रसंग असा, माझ्या मामाची स्कूटर मी धुळ्याहून जळगाव येथे दुरुस्तीस आणली होती. ती पूर्ण दुरुस्त झाली असे समजून मी व माझा मित्र अनिल गोखले माझ्या वर्गमित्राकडे कॉलेजचे नोट्स आणण्यासाठी गेलो. तो तर घरी मिळाला नाही, मात्र त्याच्या आईच्या परवानगीने मी त्याचे नोट्स घेऊन परत घरी येण्यास निघालो. रस्त्यात राम मंदिराच्या अलीकडे उताराची जागा होती, त्यामुळे स्कूटरला थोडा वेग आला आणि अपुऱ्या दुरुस्तीमुळे ब्रेक कमी प्रमाणात लागला आणि तेवढ्यात स्कूटरखाली 1.5 ते 2 वर्षांची मुलगी आली. तिच्यासहित स्कूटर एका मोठ्या दगडाला लागून उभी राहिली. लोकांचा एकच गोंधळ उडाला की मुलगी गेली. मी व अनिल ताबडतोब खाली उतरलो. मी त्या मुलीला उचलले व खांद्यावर घेतले. ती खूप रडत होती, कारण सायलेन्सरचा पूर्ण भाग तिच्या पोटावर आल्याने व काही अंतर घासत गेल्याने तिचा फ्रॉक फाटला होता व रक्ताने संपूर्ण पोटावरील भाग माखून गेला होता. मी त्या मुलीला घेऊन धावतच जवळ असलेल्या डॉक्टर सौ आपटे यांच्या दवाखान्यात गेलो. त्याच वेळेस माझ्या कानाजवळ परमपूज्य बाबांचा आवाज आला व हरिओम तत्सत म्हण असे सांगितले. मी तो मंत्र जपतच दवाखान्यात हजर झालो. डॉक्टरांनी थांबायला सांगितले. तोपर्यंत त्या मुलीचे वडील माझ्या मागे येऊन उभे राहिले. ते एक शब्दही न बोलता रागाने माझ्याकडे बघत होते. डॉक्टरांनी आत बोलावले. मुलीला टेबलवर झोपविले. तिचे संपूर्ण अंग स्पिरिटने स्वच्छ पुसले. तेव्हा आश्चर्याची गोष्ट म्हणजे पोटावर किंवा चेहऱ्यावर कुठेच लागले नव्हते. फ्रॉक मात्र रक्ताने माखला होता. डॉक्टरांनी मुलीच्या वडिलांना सर्व शरीर दाखविले तेव्हा सगळ्यांना आश्चर्य वाटले.
तिच्या डोक्याला कानाच्या जरा वर खरचटल्यासारखे दिसत होते, पण तेथून इतके रक्त येणे शक्यच नव्हते. मी भानावर आलो. परमपूज्य बाबांचा आवाज परत निनादू लागलो, हरिओम तत्सत म्हण. सगळा प्रकार क्षणात कळून चुकला. मला वाचविणारी शक्ती माझी भक्तराज माऊली होती. मी गदगद झालो. परमपूज्य बाबांच्या चरणी नतमस्तक झालो. बाबा वाऱ्यासारखे धावून येतात. प्रत्येक भक्त बाबांच्या हृदयात असतो. संकटाची चाहूल लागली की ही माय माऊली धावत जाणारच. चराचरावर सत्ता असलेल्या माझ्या भक्तराज माऊलीने भक्तप्रेमापोटी त्या मुलीच्या शरीरावर झालेल्या जखमा, होणारा रक्तप्रवाह त्वरित यथोचित केला आणि मला परत एक अनुभव दिला की ते सतत त्यांच्या भक्तांसोबतच आहेत. ते हात पकडतात तो कधीही न सोडण्यासाठी. गोष्ट येथेच संपली नाही. आता मुलीला घेऊन आम्ही तिच्या घरी गेलो. अर्थातच घराजवळ खूप गर्दी होती. जो तो मुलीची विचारपूस करीत होता. मी तिच्या वडिलांना आश्वस्त करीत होतो की दादा, तुम्ही चिंता करू नका, मी दररोज तिच्या दवाखान्यात ड्रेसिंगला घेऊन जाईल. तेव्हा तिच्या वडिलांनी मला कुठलेही उत्तर न देता समोरील लोकांना सांगितले की मुलगी सुखरूप असून तिला कुठेही मार लागला नाही. मुलीच्या आईला सुद्धा समाधान वाटले. मुलीला फक्त ती घाबरून जाऊ नये म्हणून गुंगीचे औषध दिले होते. तेवढ्यात आजूबाजूच्या बायकांचे शब्द माझ्या कानी पडले, भाऊ, तुम्ही भाग्यवान आहात. पंचनाम्यासाठी पोलीस आले होते, पण मुलीच्या आईने सांगितले की स्कूटरवाला माझा भाचा आहे, तेव्हा आम्हाला पंचनामा करायचा नाही. मला आता हा परत एक आश्चर्याचा धक्का होता, कारण मुलीचे आई-वडील धोब्याचा धंदा करणारे. माझा व त्यांचा कधीच संबंध आलेला नाही. माझ्यावर आलेल्या या संकटातून मला परमपूज्य बाबांनी बाहेर काढले. किती सूक्ष्मदृष्टी असते गुरूंची. चिंता करू मी कशाला, माझी काळजी देवाला, हे अक्षरशः सत्य आहे. पाहता पाहता वर्तमान भूतकाळात वाहून जातो. नामात लय पावलेला आजचा श्वास हरिओम तत्सतचा अंतर्नाद मनाला ऐकवत असतो. त्यात मी माझ्या परमपूज्य बाबांसोबत मस्त असतो. हरिओम तत्सत.